थोड्याच वेळात मनोज जरांगेंचं sambhajinagarमध्ये आगमन होणार आहे आणि या रॅली दरम्यान sambhajinagarमध्ये पावसाची सुद्धा हजेरी पाहायला मिळाली. मनोज जरांगेंची आज sambhajinagarमध्ये समारोप रॅली असेल आणि त्यानंतर sambhajinagarमध्ये मराठा समाज बांधवांनी मोठी गर्दी सुद्धा केल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगेंचं जेसीबीची फुलांनी उधळण करून जंगी स्वागत सुद्धा केलं जाणार आहे. आपण पाहतोय की बऱ्याच दिवसांपासून जरांगेंचा मराठवाडा दौरा होता, शांतता रॅली सुरू होती आणि आज त्यांची समारोप रॅली संपन्न होतीये. थोड्याच वेळात मनोज जरांगेंचं sambhajinagarमध्ये आगमन होणार आहे आणि sambhajinagarमध्ये ही स-, अ, समारोप रॅली संपन्न होईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. अ, सचिन, समारोप रॅली आहे, आयोजन खूप, अ, मोठ्या प्रमाणात करण्यात आलंय आणि, अ, समर्थकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा दिसतोय. कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे जरांगेंच्या आगमनाची?
छत्रपती sambhajinagarचा हा केम्ब्रिज चौक आहे. या केम्ब्रिज चौकामध्ये मनोज जरांगे पाटील यांची यांचा ताफा दाखल झालेला आहे आणि हाच आता ताफा पुढे इथून रॅलीला सुरुवात झालेली आहे. ही रॅली आता पुढे जालना रोडवरून ही रॅली आता सिडको बस स्टँडकडे जाणार आहे. छत्रपती sambhajinagarकर सकाळपासूनच सज्ज होते मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी. मनोज जरांगे पाटील हे ज्या ज्या चौकातून जाणार आहे त्या त्या प्रत्येक चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात स्वागतासाठी विविध हे ठेवण्यात आलेले आहे. काही ठिकाणी उंट आहेत, काही ठिकाणी जेसीबी आहेत, तर काही ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. आज जर आपण पाहिलं तर छत्रपती sambhajinagarचा केम्ब्रिज चौक क्रांती चौक हा बारा किलोमीटरचा रस्ता खरं तर भगवामय झालेला आहे. मराठ्यांचा आज्ञामोह, ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील म्हणतात की मराठाचा आज्ञामोह, तशाच पद्धतीचं काही चित्र मराठ्यांचा जो सैलाब आहे या रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव हे भगवे झेंडे हातात घेऊन एक मराठा लाख मराठाच्या गगनभेदी घोषणा देत या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे लहान मुलं, बाळा, त्याचबरोबर वयोवृद्ध हे सर्वजण पूर्ण संपूर्ण परिवारासह मराठा बांधव या रॅलीमध्ये sambhajinagarमध्ये दाखल झालेला आहे आणि ही रॅली आता केम्ब्रिज चौकातून सुरू झालेली आहे. या जंगी स्वागत या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं करण्यात आलेलं आहे आणि पुढे ही ही रॅली जी आहे क्रांती चौकात जाणार आहे आणि क्रांती चौकातून या रॅलीचं रूपांतर सभेत होणार आहे आणि त्यानंतर आज मनोज जरांगे पाटील नेमकं या सभेमध्ये काय बोलणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की आज अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे आणि आज मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्याचा देखील आज ही शांतता रॅली आहे तिचा देखील आज शेवटचा दिवस आहे, शेवटची समारोप रॅली आहे. त्यामुळे नेमकं मनोज जरांगे पाटील काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
हो, बरोबर आहे श-, सचिन, पण आपण पाहतोय की, अ, इतक्या मोठ्या प्रमाणात ही जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि असा मराठा बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मनोज जरांगे आता सध्या कुठे आहेत आणि ते किती वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आहेत? अ, सचिन, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
तर आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय संभाजीनगरमधून आणि मनोज जरांगेंच्या रॅलीचे सगळे अपडेट्स पुढारी न्यूजवर तुम्हाला पाहता येणार आहेत. ही थेट दृश्य आपण लाईव्ह पाहतोय संभाजीनगरमधून आणि जरांगेंच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. जसे आमच्या प्रतिनिधींनी अपडेट्स दिले, उंट सुद्धा आणण्यात आलेले आहेत त्यांच्या जंगी स्वागतासाठी आणि मराठा बांधव जे आहेत हातात भगवे झेंडे घेऊन या मराठा बांधवांचा हा मोठा जल्लोष. आणि आपण पाहतोय की बऱ्याच दिवसांपासून मराठवाडा दौऱ्यावर आहेत जरांगे पाटील आणि त्यांच्या या शांतता रॅलीचा आज आज समारोप होतोय sambhajinagar छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि तीच ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. आणि संभाजीनगरमध्ये या रॅलीचा समारोप होताना जरांगे पाटील जे आहेत ते समर्थकांना, मराठा बांधवांना संबोधित करतील. मात्र या सभेमध्ये ते काय बोलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. सगळ्यांच्या नजरा आज ते काय बोलणार याकडे लागलेल्या आहेत. आज त्यांची भूमिका ते स्पष्ट करणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. संभाजीनगरमधून आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. आपण जर बऱ्याच दिवसांपासून पाहत असू जरांगे जिथे जिथे जात आहेत, ज्या ज्या ठिकाणी जात आहेत तिथे त्यांचं जंगी स्वागत होतंय. जेसीबीच्या सहाय्यानं फुलांची उधळण करत आणि मोठ्या ढोल ताशांच्या गजरामध्ये मनोज जरांगे यांचं स्वागत करण्यात येत आहे. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन झिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहतोय की सकाळपासूनच हे मराठा बांधव जरांगेंच्या स्वागतासाठी सज्ज झालेले दिसत आहेत. आज मराठा बांधवांना ते संबोधित सुद्धा करतील, त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्या जरांगे पाटील कुठे आहेत, ते कधीपर्यंत पोहोचतायत संभाजीनगरमध्ये?
मनोज जरांगे पाटील हे छत्रपती sambhajinagar शहराची वेस समजल्या जाणाऱ्या केम्ब्रिज चौकामध्ये दाखल झालेले आहे. तिथून त्यांची ही शांतता रॅली आता पुढे ढकलली गेली, पुढे आलेली आहे, मार्गस्थ होत आहे आणि यानंतर ती मुकुंदवाडी, चिकलठाणा, त्या पुढे जाऊन सिडको बस स्टँडकडे जात आहे. त्या ठिकाणी औपचारिक पद्धतीने या रॅलीचं सुरुवात होणार आहे आणि ती रॅली पुढे अजून दहा किलोमीटर जाणार आहे आणि त्यानंतर ती रॅली छत्रपती शिवाजी महाराज क्रांती चौकमध्ये जा, जाणार आहे आणि त्या ठिकाणी क्रांती चौकात या रॅलीचा समारोप होणार आहे. मात्र या रॅलीच्या दरम्यान अनेक चौक लागणार आहेत. त्या प्रत्येक चौकांमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. त्यांच्या एका बाजूने जेसीबी तर दुसऱ्या बाजूने तर दुसऱ्या बाजूने उंटांच्या त्या उंटाद्वारे त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्याचबरोबर ढोल ताशे आतषबाजी केली जात आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मराठा समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी या रस्त्यावर केलेली आहे. बारा किलोमीटरचा हा रस्ता आहे. संपूर्ण बारा किलोमीटरमध्ये तुम्ही जर पाहिलं तर फक्त आणि फक्त भगवे झेंडेधारी मराठा बांधवच तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे प्रचंड असा प्रतिसाद छत्रपती संभाजीनगरकरांचा या रॅलीला मिळताना.
हो, बरोबर आहे. आणि या रॅलीला सुद्धा मराठा बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय सचिन. मात्र ही रॅली जी सुरू आहे त्या रॅलीची दृश्य आपण प्रेक्षकांना पाहू दाखवू शकतोय का?
महिला वर्ग देखील आलेला आहे आणि महिला देखील अशा पाऊस पडत आहे एका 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 एकीकडे तरी तरी देखील महिला या ठिकाणाहून हालताना आपल्याला पाय हालताना दिसत नाही, कारण की आपला आवडता नेता छत्रपती sambhajinagarमध्ये येतो येतोय, त्या नेत्याचं स्वागत करण्यासाठी महिला देखील पुढे सरसावल्या आहे. मोठ्या प्रमाणात महिला आहेत आणि महिलांनी देखील एक पोळी आरक्षणासाठी ही संकल्पना राबवलेली आहे. साधारणतः येणाऱ्या प्रत्येकासाठी प्रत्येकाला पोळी पुरेल म्हणून घराघरातून मराठा महिला या पोळ्या बनवणार आहेत. त्या पोळ्या ज्या आहेत तर येणाऱ्या ज्या मराठा बांधव आहेत त्यांना ते देणार आहेत. त्यामुळे कुठेतरी आपण जर पाहिलं तर सामाजिक भावना ही घराघरात पोहोचलेली आहे. त्यामुळेच आता कुठेतरी मराठा बांधव हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करतानाचं चित्र छत्रपती sambhajinagarमधलं आहे.
हो, बरोबर आहे सचिन, आपण पाहतोय की या मराठा बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, पण जेव्हा मराठवाडा दौरा होता त्या दौऱ्यादरम्यान शांतता रॅली सुद्धा निघाली. आज या रॅलीचा समारोप होतोय. अ, नेत्यांकडून कोणी भेटायला आलं होतं का, अशी माहिती काही मिळतेय का इतक्या दिवसांमध्ये?
मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे की मला कुणीही भेटायला आले नाही. त्यामुळे मात्र जर आजचा दिवस आम्ही शंभूराज देसाई यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, पुढची भूमिका काय असेल आम्ही ती मांडणारच आहोत.
हम्म, हम्म.
मात्र आजचा दिवस आम्ही एक सरकारला दिलेला आहे, शंभूराज देसाई साहेबांना दिलेला आहे, त्यामुळे आम्ही आज आज काही करणार आहे. मात्र जर आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही वेळेत, कारण की आजची डेडलाईनचा शेवटचा दिवस आहे आणि यावेळेस जर दिलं गेलं नाही तर मग आम्ही पुढचा विचार करू आणि त्यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार पाडायचे की उभे करायचे की मग मुंबईकडे कूच करायचा याचा निर्णय मी आहे समाज बांधवांची बैठक घेऊन घेणार असल्याचा त्यांनी इशाराच सरकारला दिलेला आहे.
हम्म.
त्यामुळे जर आता आरक्षण मिळालं नाही.
हो, बरोबर आहे. आणि या समाज बांधवांची जी बैठक ते घेणार आहेत त्या बैठकीमध्ये नेमकं काय म्हणतात, आजचा जो जल्लोष आहे त्यांचं जे स्वागत कशा प्रकारे होत आहे आणि काय संबोधित करतात ते मराठा बांधवांना, याचे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.